नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. हे पाहू शकता, आपल्याला ॲमेझॉनकडून एक पार्सल मिळालेलं आहे. पार्सलची कंडिशन पाहू शकता. लिबर्टी फॅशन is comfort या कंपनीकडून पार्सल आलेलं आहे. आणि यांनी बघा इथे साईज कन्व्हर्जन चार्ट पण दिलेला आहे आणि त्याचबरोबर हे आपल्या डिलिव्हरीचे डिलिव्हरीचा डिटेल्स पण दिलेला आहे. कोणतं प्रोडक्ट आहे, कुठे डिलिव्हर करायचं आहे, बारकोड वगैरे हे डिलिव्हरी करण्यासाठी. आणि हे मला खूप आवडलं साईज कम्पॅरिझन चार्ट. You केमध्ये कोणती, यू एसमध्ये कोणती, फॉर्मलसाठी कोणती, फ्रान्समध्ये कोणती, इन्फंट, ज्युनियर, यूथ, वुमेन आणि मेन यांसाठी वेगवेगळे प्रकारचं इथं साईज म्हणजे एक्सप्लेन करून दिलेलं आहे की आपण कसं कशी ऑर्डर द्यायची आपल्या साईजनुसार हे समजण्यासाठी. बॉक्सची कंडिशन पाहू शकता किती छान आहे. आणि इथे लिहिलं आहे on box, thank you for joining our effort to protect the environment, reducing packing material is one step toward a greater future, Amazon dot in. म्हणजे वातावरणाशी असं समतोल राहील असं यांची पॅकिंग आहे. आता मी यांना याच्यात ओपन करून दाखवतो काय आहे ते. तोपर्यंत मी व्हिडिओ स्टॉप करतोय. हे पाहू शकता मित्रांनो, यामध्ये बिल आहे. मी एक हाताने व्हिडिओ काढतोय आणि एका हाताने तुम्हाला चिठ्ठी ओपन करून दाखवतोय, बिल ओपन करून दाखवतोय. मित्रांनो, बिलाकडे जाण्यापूर्वी अगोदर तुम्हाला मी काय मागितलंय ते दाखवतो. यामध्ये बिल निघलेलं आहे मित्रांनो. आता आपण बघूयात बॉक्समध्ये काय आहे. मित्रांनो, बॉक्समध्ये पाहू शकता तुम्ही, बॉक्समध्ये हे क्लॉक्स आहेत. क्रॉक्स म्हणून एक कंपनी आहे ज्याला क्लॉक्स म्हणतात. पाहू शकता, फर्स्ट लुक सांगू शकता तुम्ही कसं आहे. लिबर्टीचं आहे. याचं डिझायनिंग बघू शकता मित्रांनो किती चांगले आहे. हा ग्रे कलरमध्ये आपण मागितलेला आहे. आणि हे जे शेड आहे या स्ट्रीपचे, हे चार शेडमध्ये स्ट्रीप आहे, खाकी, काळा आणि पांढरा या कलरमध्ये. तुम्ही जर क्रॉक्स यूज केले असतील तर सेम त्या स्टाईलमध्ये आहे. आणि हे एक्केचाळीस साईजचे आहेत मित्रांनो, म्हणजे सात सात साईज, एक्केचाळीस सेंटीमीटर आणि सात इंच असं काहीतरी आहे. समजून घ्या तुम्ही, एवढं काय मला नॉलेज नाही त्याबद्दल. क्वालिटी खूप चांगली आहे मित्रांनो.
याचा टॅग ऑलरेडी आम्ही यूज केलेला आहे मित्रांनो, ओपन करून तेव्हा तो तुटलेला आहे. Light walk walk K X T हे मॉडेल आहे, एल ग्रे आणि प्राईस पाहू शकता नऊ हजार नऊशे नव्याण्णव, साईज एकेच्या. पण आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णव पे केलेलं नाही मित्रांनो. मी तुम्हाला दाखवेल A H A love you जिंदगी. याचं ए एच ए कॉलिब्रेशनमध्ये असेल, त्यांचा सब ब्रँड असेल लिबर्टीचा, त्याचा हा टॅग आहे. इथं टॅग होता मित्रांनो या दोरीला, तो टॅग निघाला आहे आपल्याकडून. H A A H H इथं ब्रँडिंग आणि क्वालिटी पाहू शकता तुम्ही. मला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा तुम्हाला हा क्लॉक्स कसा आवडला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, याची इतकी मस्त कुशनिंग वगैरे आहे, जास्त स्टिफ पण नाही आणि जास्त कमजोर पण नाही, खूप छान आहे. हे सात साईज आहे आणि मला आठ साईज लागते. हे माझ्या मी माझ्या मिसेससाठी ऑर्डर केलेलं आहे. मी तुम्हाला घालून दाखवतो मित्रांनो, कसं दिसतंय बघा, नक्कीच तुम्ही सांगा. स्ट्रीप आहे, स्ट्रीपची पण क्वालिटी खूप चांगली आहे मित्रांनो. स्ट्रीप अशी असते यूज करण्यासाठी. तर माझा एक माझी साईज नाही मित्रांनो ही, त्यामुळे मला जास्त हे होत येत आहे, तो फिट येत आहे. आणि मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला आता पुढे दाखवतो आपल्याला हा क्लॉक्स किती रुपयांना पडलेला आहे. मी बिल शेअर करतो तुम्हाला. हे बघा, इथे माझा ॲड्रेस वगैरे सगळं काय आहे, डीलरचे पण डिटेल्स आहे. तीनशे सत्तेचाळीस इथे पाहू शकता, तीनशे three six nine point five five म्हणजे तीनशे एकोणसत्तर रुपयाला हा आपल्याला क्लॉक्स पडलेला आहे. आणि याची ओरिजिनल प्राईस आता स सध्या पाचशेच्या अबोव आहे. मी तुम्हाला त्याचे पण डिटेल्स स्क्रीन स्क्रीन रेकॉर्डिंग करून ह्या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तुम्ही नक्कीच पाहू शकता की याची सध्याची प्राईस काय आहे. आणि मी हे ॲमेझॉनवरून प्रोडक्ट ऑर्डर केलेलं आहे मित्रांनो, आणि हे ऑफरमध्ये तेव्हा सेल चालू होता तेव्हा मी ते कॅच केलेलं आहे. तुम्ही पण असंच कॅच करू शकता. आणि खरंच हे पाचशे रुपयाचे मिळाले तरी चालेल, इतकी चांगली क्वालिटी आहे. तुम्ही यासाठी खास जाऊ शकता. आणि खालून डॉटेड आहे लाईन आहे. हे डॉट असं वाटत असेल तुम्हाला खूप खोलवर आहे, ते खोलवर नसून म्हणजे ती डिझायनिंगचा पार्ट आहे, ग्रिपिंगचा पार्ट आहे. जसं जिथे असं एकदम स्लिम सरफेस असेल तिथे ते पक्क ग्रीप धरेल. यासाठी असे जास्त खोलवर नाहीत, कुणाला वाटेल त्यात काहीतरी टोकदार वस्तू शिरली तर पायाला टोचल वगैरे वरून निघून, तर तसं काही नाही आहे. आणि हे एअर आपलं फ्लो होण्यासाठी, जेणेकरून आपलं घाम वगैरे येऊ नये म्हणून. आणि हे खास करून रेन सीझनमध्ये मी यूज करण्यासाठी मागवलेलं आहे. हे माझ्या वाईफसाठी मागितलेलं आहे, मी माझ्यासाठी दुसरं मागितलेलं आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला याच्या डि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये टाकून देईल, तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता. चालेल, तुम्ही तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं काय म- मत असेल तर ते कमेंटमध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पाहू शकता मित्रांनो, आपण हा क्रॉक्स लिबर्टीचा ॲमेझॉनवरून एक जून दोन हजार पंचवीसला ऑर्डर केलेला आहे. आणि हे पाहू शकता त्याचे डिटेल्स. हा तीनशे एकोणनव्वद रुपयाला पडलेला आहे मित्रांनो. खूप चांगली डील आहे मित्रांनो, आपल्याला ही मिळालेली आहे. त्या दिवशी ऑफर चालू होते आणि आपण क्रेडिट कार्ड पण यूज केलेलं आहे, तर त्याच्यामुळं अजून आपल्याला जवळपास दहा टक्के डिस्काउंट मिळालेला आहे. हे पाहू शकता, म्हणजे तीनशे एकोणसत्तर रुपये पॉईंट पंचावन्न पैशाला हा हे प्रोडक्ट आपल्याला मिळालेला आहे. खूप चांगली डील आहे मित्रांनो नक्कीच. आणि डील आहे तर आहेत, पण हा जो क्लॉक्स आहे खूप चांगला आहे. तुम्हाला दाखवतो मी ओपन करून. तर पाहू शकता ओपन होतोय. हे पाहू शकता हा क्रॉक्स हाच कलरचा घेतलेला आहे आपण, जसं की मागे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, सेम तोच कलर आहे. आणि याचा रेट पण पाहू शकता मित्रांनो, पाचशे नऊ रुपये आहे. आणि सात नंबरचाच घेतलेला आहे आपण, म्हणून पाचशे नऊ रुपयाला आहे. आणि हा जो आठ नंबरचा आहे हा स्वस्त आहे मित्रांनो, चारशे नव्याण्णव रुपयाला भेटेल. आणि हा अवेलेबल आहे, हा अगोदर अवेलेबल नव्हता पण आता अवेलेबल झालेला आहे, तर तेव्हा तुम्ही घेऊ शकता. अगोदर अवेलेबल नव्हता, हा सात नंबरच होता, आठ नऊ दहा हे अवेलेबल नव्हते. ओपन होत आहे मित्रांनो, थोडी वाट बघूयात आपण. आणि पाचशे नऊ रुपये प्लस माझ्याकडे ॲमेझॉनचं free I C I C I bank credit card आहे, तिथे पंचवीस रुपये कॅशबॅक आहे मित्रांनो. इथे पाहू शकता, दहा दिवसाचं रिटर्न आहे, तुम्ही एकदा मागू शकता. क्वालिटी खूप चांगली आहे मित्रांनो, मागे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंय. याचे रिव्ह्यू बघू मित्रांनो कसे आहेत.
रिव्ह्यू बघा मित्रांनो, four out of five rating मिळालेलं आहे कस्टमर रिव्ह्यूचं आणि खूप चांगले रिव्ह्यू मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. भरपूर जणांनी रिव्ह्यू टाकलेले ब्लॅक कलरचे, आपल्याकडे हा कलर आहे ग्रे कलर, त्याचे पण आहेत.
आणि काल.
बघा, हे मी टाकलेलं आहे रिव्ह्यू, खूप चांगले आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. चालतंय, आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम्हाला थोडी मदत होईल. चालेल, जय महाराष्ट्र, जय शिवराय.